Bukit Tenggol, Bukit Tenggol, Bukit Tenggol.
राईटला जाऊ की लेफ्टला जाऊ? मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही घामानेच भिजलेलो आहोत. पाण्यात काय अजून भिजायला भेटलं नाही.
गेलेलो आहे आम्ही.
ह्या झाडाखाली बसलो की आपोआप ताट यायचं, जे पाहिजे ते मनात इच्छा करायची आणि ते जेवण त्या समोर येणार. एक मुलगा आहे जो अं, सूरज चव्हाणची ॲक्टिंग करत होता. ती हुशार माणसं आहे बघा, ही पुण्याची माणसं. नमस्कार मित्रांनो, मी आज आता आलेलो आहे गणपतीसाठी माझ्या गावी कोकणामध्ये. तर मी आज तुम्हाला ज्या ठिकाणी घेऊन जाणार आहे त्या ठिकाणी मी लहानपणी खूपच म्हणजे खूप वेळा जात होतो. आमच्यासोबत आमच्यासोबत आलेले आहेत पुण्याची मंडळी. हे त्यांचा आवाज बदललेला आहे आता सध्या. हे आहे शेत, भात शेती आणि हा आहे मस्त आकाश आज निघालेला आहे. पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे, पण कधी पाऊस पडू शकतो. तरी पण आम्ही कपडे घेऊन आलेलो आहोत आणि कपडे आणले, छत्रीने आणले. म्हणजे आम्ही पोहायला चाललो आहे. हां, आणि पोहून आल्यावर आम्ही कप नवीन कपडे बदलणार, पण पाऊस आला तर आम्ही भिजणार. म्हणजे आम्ही कोणत्याही उद्देशाने आलो आहे हे आम्हालाच नाही माहिती. फक्त ओलं येऊ नये म्हणून आम्ही दुसरे दुसरे कपडे आणले, पण पाऊस पडला तर काय करायचं, तर छत्री नाही आणलेली. खूप वर्षानंतर येतोय आम्ही इकडे. आम्ही लहानपणी म्हणजे शाळेत असताना अं, गणपतीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत नदीवर पोहायला, आंघोळी नदीवरच. ही आमची नदी छोटीशी बघा, स्वच्छ पाणी. मासे दिसत काय? गेले मासे छोटे छोटे. हे बघा, त्याचे शूज भिजतील म्हणून हा कुठून कुठून चाललाय. उड्या मारत जा. किती हुशार माणसं आहे बघा, ही पुण्याची माणसं. हां,
प्रोटेक्टेड आहेत, पाणी वॉटरप्रूफ आहे.
प्रोटेक्टेड प्रोटेक्टेड शूज घालून आलाय. म्हणजे तो पडण्यापासून वाचणार आहे, पण भिजण्यापासून वाचू शकत नाही तो. हे बघा कसं सुंदर पाणी. हम्म. काय पाहिजे? हे शेत इकडं, ह्या झाडाखाली कायम पाणी असतं. आणि या एक आख्यायिका होती लहानपणी आमच्या की ह्या झाडाखाली बसलो की आपोआप ताट यायचं आणि ताटामध्ये जेवण जे पाहिजे ते मनात इच्छा करायची आणि ते जेवण त्या समोर येणार. अशी एक आख्यायिका होती. कधी आम्ही ट्राय नाही केलं, पण आम्हाला असे घरचे बोलायचे की इथे बसा, है ना समीर, झाडाखाली बसा आणि ताट येणार तुमच्यासमोर. हा आमचं धरण. इथे आम्ही खूप पोहलोय लहानपणी, खूप म्हणजे खूपच.
स्वच्छ स्वच्छ सुंदर पाणी एकदम.
पाणी आहे
आपल्या कुठे इथंच पोहायचं आहे की कसं पुढे यायचं आहे?
पुढं आणायचं बघू दरवर्षी पुढे जातात पोरं.
ए तर दाखव कुठं आहे तिथे.
दरवर्षी जातात. अरे नाही, मी कुठे गेलोय? अरे मला नाही माहिती बस
मला थोडी माहिती आहे.
जायला.
पाणी.
गाडी नाही जमायची.
आम्ही इथे यायचो तेव्हा हा पूल नव्हता, आता हा पूल पण झालेला आहे.
पहिले इथे खाली पोहायचो.
इथंच खाली पोहायचो आम्ही. ही नदी सुंदर स्वच्छ सुंदर पाणी. ब्रिज झालेला आहे. इथे इथे आम्ही पोहायचो. धरण बांधलंय पण धरणामध्ये आता माती जमा झाली. चाललो आहोत नदीवर पोहायला आणि बघूया काय आहे.
नीट अरे तू बघ एकदा व्हिडिओ बघ.
तर एक मुलगा आहे जो सूरज चव्हाणची ॲक्टिंग करत होता. ए मित्रा, एकदा सूरज चव्हाणची ॲक्टिंग करून दाखव ना.
नाही नाही
तो स्वतः एकदा करत होता, पण आता बघूया, दाखव ना रे कसं करतो.
नाही ते
म्हणजे बिग बॉसचं एवढं वेड आहे की गावागावात, म्हणजे आता आम्ही नदीवर चाललो पोहायला आणि एक मुलगा तिकडे गुरं चारते वाटतं कदाचित, <laughs> गुरं चारायला आलाय, पण तो बुक्की टेंगुळ बुक्की टेंगुळ करत होता आणि झापूक झुपूक करत होता.
शूज घालून
तर हे मित्रा दाखव ना करून कसं करतोस, एकदा झापूक झुपूक करून दाखव.
नाही नाही.
अरे सूरज चव्हाण तुझा फेवरेट आहे का पण ते सांग.
Yes yes Suraj Chavan.
हा मस्त, Suraj Chavan, vote for Suraj Chavan.
Yes
अरे सूरज चव्हाण तर कॅप्टन झाला आता मित्रा.
Suraj चव्हाणच सूरज चव्हाणच ट्रॉफी जिंकलं पाहिजे.
हां ट्रॉफी जिंकला पाहिजे काय?
येस.
बघूया, पण तू एकदा ते करून दाखव ना.
बुकिट टेंगुळ.
हो, बुकी टेंगुळ केला आहे त्याने. झापूक झुपूक हे आहे दृश्य
एक एक अरे
येणार आहे जिथे आम्ही पहिले लहानपणी पोहायचो. ती जागा तुम्ही बघून घ्या. आता ती पूर्णपणे भरलेली आहे, तर सुद्धा जो धरण बांधलेलं आहे त्याच्यावर जे पाणी आहे ते मस्तच आहे. हे बघा, धरण पूर्णपणे भरलेलं आहे. तुम्हाला बॅक साईड करून दाखवावं लागेल. माती पूर्ण भरलेली आहे. लास्ट टाईम शाळेची कॉलेजची मुलं येऊन ही माती मोकळी केली होती, पण दरवर्षीची ही माती जमा होते है ना, दरवर्षी येते. बघूया आपण जाऊन.
जाऊया आपण त्याच्यावर चालून बघूया. पण आपण आता इथे पोहणार नाही आहोत, आपण पुढे जाणार आहोत. पूर्ण पूर्ण जवळजवळ भरलेलं आहे. इथे आम्ही पूर्ण बुडायचो एवढं पाणी होतं. फिश दिसतात का बघा, फिश मासे दिसतात का? इथे पाण्या पाणी जाऊन खोल झालेलं आहे. बुकिट टेंगू हे आमच्या चोचिंबे गावाचं
निसर्गमय वातावरणात तुमचा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
तुम्ही एकदा आमच्या गावाला येऊन खरंच भेट द्यावी. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला वॉटरफॉल बघायला भेटतील. ही नदी, हा जी धरणाचं जे पाणी आहे ते मोठे तुम्ही ऐकून असाल की सावित्री नदी, सावित्री नदीला जाऊन तो पाणी मिळत आहे.
दोन रस्ते आलेले आहेत, तर आम्ही कन्फ्यूज आहोत कुठे जायचं. तुम्ही सांगा मित्रांनो, कुठे जाऊ, राईटला जाऊ की लेफ्टला जाऊ?
बायको हा एडिटच करत नाही ठेवणार.
<laughs>
चांगला सांगावं तर राहिलं. ती म्हणे आमच्या प्रेक्षकांना पण तुम्ही कन्फ्युज कन्फ्युज करताय.
प्रेक्षकांना तुम्ही सांगा, आम्हाला रस्ता दाखवा कुठे जायचं आहे. कडक ऊन पडले, कडक कडक. तर मित्रांनो, मागून एक काका येत होते, त्याने सांगितलं की सरळ जा, त्यामुळे आता आम्ही सरळ रस्ता पकडलेला आहे.
रस्ता कसा विसरू शकतो? पुढच्या वर्षी मला अंदाज तरी मी आणि
हां, आता पुढच्या आपण येऊ शकतो, रस्ता माहीत झाला आपल्याला.
मग तिथे आहे बघ, गोटलीच्या वर कधी नव्हतो आम्ही.
आमच्या नदीचं नाव गोटणी आहे, गोटणी.
तुझा व्हिडिओ रिजेक्ट आहे.
रिजेक्ट आहे. रस्ता चुकायला नको म्हणून व्हिडिओ काढतोय रे.
नाही मग हे करा तुम्ही.
काय बोलतो तुम्ही? कंटेंट चुकीचं टाकलं.
कंटेंट खूप चांगला आहे मित्रांनो. पुढे जाऊन आपल्याला जे बघायचं आहे ना दृश्य, ते महत्त्वाचं आहे. तुम्ही आता आमची बडबड थोडी सहन करा.
अप्रतिम,
कसं काय आम्हाला जे सुचेल ते आम्ही बोलतोय. आम्ही ओम गोटलच्या भरोश्यावर आहोत. झापूक झुपूक जो तो बुक्की टेंगूळ आणण्याचा प्रयत्न करतोय आमच्यासोबत, त्यालाच रस्ता माहिती नाही. बघूया.
पण अप्रतिम नजारा.
हां, तुम्ही फक्त मित्रांनो नजारा बघा. हिरवळ, झाडी, डोंगर, काय ते डोंगर, काय ती झाडी आणि आणि काय तो आता धरण, तो आपल्याला पुढे जाऊन बघायचं आहे.
काय ती झाड आणि काय ती हत्ती. बोला ते
मित्रांनो, आपण जे सीन बघायला आलो त्या इथे आहे बघा.
लेवल झाले,
लेवलच झाले पूर्ण.
खाली तरी पाणी वर आहे. बरं आलं, बोट तरी भिजून होता.
मित्रांनो, वारुळ बघा,
महावार आहे.
वारुळ. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही घामानेच भिजलेलो आहोत. पाण्यात काय अजून भिजायला भेटलं नाही.
पाण्यात तर गेलेलो आहे आम्ही.
हा जो ओम गोटल आहे, ह्या ह्या झुपूकमुळं आम्ही इथपर्यंत आलो आहोत, पण पाणी
हा जो आहे झापूक झुपूक झापक.
मला यांनी झोपेतनं उठून आणल्यामुळे मला रस्ता आठवत नाही आहे आणि यांनी मला उपाशी पोटी आणल्यामुळे माझं काही डोकं चालत नाही आहे.
काय दिसत नाही. तर आता पण आता हॅशटॅग काय माहिती आहे का, आम्ही जंगलात हरवलो असं वाटायला लागलं.
आता आम्हाला वाटते आम्हाला वाटते कोणाला तरी शोधायला पाठवलं,
हां, आता रेस्क्यू टीमला बोलावं लागेल का त्याचं असं वाटतंय.
Rescue team please come forward this location.
हो का
पण लोकेशन पण आम्हाला माहित नाही. आम्हाला कोण शोधायला येईल?
मित्रांनो, बघा.
मग आम्ही आलो तशा मार्गाने रिटर्न जावं लागेल.
नको हे काय आता काय घामाने भिजलो, पाण्याने पण नाही.
आता पाण्यात घामाने भिजलो तर पाण्यात भिजावंच लागेल, भले मग पावसाचं पाणी असू दे ना तर मग नदीच्या पाण्यात. आम्ही भिजणार आणि भिजूनच घरी जाणार.
बोटणीला जाणार तर भिजणार.
आणि फायनली आम्हाला डेस्टिनेशन भेटलेलं आहे.
हे तीन विरा, तीन विरा.
आणि फायनली आम्ही आलेलो आहोत, मजा केली आहे, सगळे आलो.
चुकून विकून त्याच्याकडे आलेला आहे आम्ही.
काय?
काय करतोय?